शासकीय वसतिगृह शासकीय वसतिगृहाच्या रेक्टर मॅडम आणि आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष प्राध्यापिका खानापुरे मॅडम, माझ्याबरोबर आलेल्या नारी प्रबोधन मंचच्या सचिव आणि त्याही प्राध्यापिका आहेत, त्या साहित्यिक आहेत, कवयित्री आहेत आणि खूप चांगला असा अनेक पुस्तकांचा संच त्यांचा प्रकाशित झालेला आहे. आणि कविता तर त्या तुम्हाला आता एखादी कविता सांगतील सुद्धा लगेच त्यांच्या भाषणाच्या मधून. अशा डॉक्टर प्राध्यापक Nayan Rajmane, त्यांना साहित्यनयन सुद्धा म्हटलं जातं आणि ही साहित्यनयन पदवी त्यांना आपणहून आपल्यासारख्या श्रोत्यांनी दिलेली आहे. त्यांनी स्वतः घेतलेली नाही किंवा दुसऱ्या कुठल्या संस्थेनं नाही, तर आपल्यासारख्या अनेक ठिकाणच्या श्रोत्यांनी साहित्यनयन अशा राजमाने मॅडम. दुसऱ्या दुसऱ्या ज्या मॅडम आहेत आता तुम्हाला रागवून रागवून बोलतायत, तर त्या मागच्या या शासकीय तंत्रनिकेतनला प्राध्यापिका असलेल्या अनेक अतिशय चांगल्या शिल्प तयार करणाऱ्या अशा मूर्तिकार आरे मॅडम ते नामे. तर आणि तुमच्या दुसऱ्या वाडीकर मॅडम ज्या दुसऱ्या रेक्टर आहेत आणि तुम्ही सर्व सर्व ये वर्गाच्या आणि सर्व विषयाच्या तुम्ही सर्व मुली आणि आपल्या ज्या ज्या भगिनी काम करतात ना वसतिगृहामध्ये त्या सगळ्या ताई ताई बसा खाली खाली बसा तुम्ही पण. तर ह्या सगळ्यांच्यामधून मी तुम्हाला आत्ता माझा थोडासा परिचय त्यांनी दिला तर तो पुरेसा आहे माझा, पण एक फक्त अजून मला सांगावं वाटतं की मी सरपंच पण होते, मी प्राचार्य म्हणून रिटायर झाले आणि नंतर सरपंच झाले माझ्या गावची. आणि सरपंच झाल्यानंतरचा जो काही अनुभव आहे त्याच्यात मी पहिल्यांदा लातूर तालुक्यातलं माझं गाव गाजूर या ठिकाणी ओपन जिम बसवलं आणि मला तुमच्याकडं ओपन जिम पाहिल्याबरोबर एवढा आनंद झाला की चला आपणही ओपन जिमवर बसून आपलं अंग मोकळं करावं का. आणि माझ्या त्या छोट्याशाच गावामध्ये सगळ्या महिला सगळ्यात पहिल्यांदा साडेचारपासून त्या ओपन जिमवर येतात की ज्यांची गुडघेदुखी गेलेली आहे, कंबरदुखी गेलेली आहे, पाठदुखी गेलेली आहे ज्यांची या ओपन जिममुळं. तर तुम्ही सुद्धा त्याचा भरपूर लाभ घ्या. अतिशय सुंदर असं ओपन जिम तुम्हाला बसवून दिलेलं आहे आणि एवढ्या सगळ्या सुविधेमध्ये तुम्ही सुद्धा एका डिग्रीच्या मुली आहात. तर ही जी डिग्री आहे तुमची ती जी आज ज्याच्यावरच सगळं जग चालतंय, तर लाईट नव्हती तर असं वाटलं की आता काय होणार, म्हणजे हे तंत्रज्ञानाच्या डिग्रीतल्या तुम्ही सर्व मुलींनो. तर आत्ता जो विषय मॅडमनी सांगितला तर दहा विषय तुमच्या प्राचार्य साहेबांनी दिलेला आहे. कारण काल आम्ही प्राचार्य साहेबांना भेटायला आरे मॅडम आणि मी आलो होतो, खानापुरे मॅडमही तिथं होत्या. तर प्राचार्य सरांनी तुमच्या सांगितलं की मॅडम हा विषय घ्या आणि ह्या विषयावर बोला. अतिशय चांगला विषय त्यांनी दिलेला आहे आणि तो आपला काय आहे, करंट आहे. मग आता हा जो काही विषय दिलेला आहे, काय दिलेला आहे, मानसिक विकृती, हां, सद्य परिस्थिती, मानसिक विकृती एक कारण मीमांसा. आता आजची परिस्थिती आणि ही मानसिक विकृती याची जोड घालायची आपल्याला. पण मी थोडंसं प्रास्ताविक तुम्हाला असं करते की आपण माणूस म्हणून काय आहोत, माणूस हा सोशल ॲनिमल आहे, सामाजिक प्राणी आहे आणि तो समाजामध्ये राहतो. तो समाजामध्ये राहतो तर त्याचा जो कालावधी आहे समाजामध्ये येण्याचा, तो सगळ्यात पहिल्यांदा काय आहे, सरपटणारा तो प्राणी आहे. त्याच्यानंतर त्याची जी काही उत्क्रांत अवस्थेतून आजची प्रगती झालेली आहे, तर त्या प्रगतीपर्यंत येताना माणसाने काय केलेलं आहे, अनेक असे टप्पे ओलांडलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सरपटून पुन्हा मा बेडूक होऊन माकड होऊन, म्हणून आज आपल्याला माकड हाड आहे. माकडाची आठवण म्हणून माकड हाड आपल्याला आहे की ज्या माकड हाडावर आपला सगळा कणा आणि आपला मेंदू आपलं त्याच्यावर आधारलेला आहे आणि आपण ताट बसू शकतो. आणि तुम्ही दररोज ताट बसत चला, कारण ताट बसला तर तुम्हाला बाक येणार नाही, पाठदुखी होणार नाही, कंबरदुखी होणार नाही आणि स्पॉन्डिलिसिस होणार नाही. तर ताट हा मानेचा कणा जो आपला ज्याच्यावर टेकतो ते माकड हाड आणि तो माणूस. मग हा असा जो काही प्रगतीचा मानवाचा टप्पा आहे, त्या मानवाच्या टप्प्यानंतर आपण काय झालेला आहोत, तो त्याचा पुढचाही टप्पा चालूच राहिलेला आहे. तो जंगलामध्ये होता, फिरत होता, झाडात ढोलीत राहत होता, ते कप त्याला कपडे नव्हते. अशा नग्न अवस्थेमध्ये त्यांनी त्याचे कपडेसुद्धा शोधले, त्याचं अन्नसुद्धा त्यांनी शोधलं, जे की कंदमुळं फळं खाऊन तो जगत होता. म्हणजे तो किती हुशार असला पाहिजे बघा. एके ठिकाणी एका कवीने असं म्हटलेलं आहे की माणूस एक असा प्राणी आहे की जो त्र्याहत्तर खोडीचा आहे आणि बहात्तर खोडीचा घोडा आहे. घोड्याची खोड किती आहे? बहात्तर खोडीचा घोडा आहे. पण या घोड्यावर माणूस बसतो आणि त्याला टाच मारून तो पळत जातो किंवा एखादी शर्यत जिंकतो, तर तो त्याच्यावर बसलेला आहे माणूस. म्हणजे माणूस इतका हुशार आहे, पण खोडी पण तेवढाच आहे. आणि मग ह्या सगळ्या खोडीच्या मधून ही अशी उत्क्रांती माणसाची होत गेलेली आहे. आणि मग त्याच्यानंतर ज्या वेळेला माणूस घरं करून राहायला लागला, अन्नधान्य शिजवून खायला लागला आणि त्याच्यानंतर पुढे त्या काय होत गेलं, काळाच्या ओघामध्ये गरजा वाढत गेल्या. आणि गरजा वाढत जात असतानाच त्याच्यामध्ये काय झाले, त्याने नवीन नवीन शोध लावले. आजचे सगळे शोध माणसांनीच लावलेले आहेत, कुठल्याही एखाद्या प्राण्यांनी शोध लावलेला नाही. कारण जी सगळी शास्त्रज्ञ आहेत डार्विनपासून ते आत्तापर्यंत कोण आहेत, ही सगळी माणसं आहेत आणि ही माणसं इतक्या प्रगतीच्या टप्प्यावर गेलेली आहेत. मग या सगळ्या प्रगतीच्या टप्प्यावर गेलेल्या माणसाला आणि त्या माणसाच्या समूहामध्ये आपण राहतो आहोत. आता स्त्री पुरुष हा पुढचा भाग आहे, पण सगळ्यात पहिल्यांदा माणूस आणि माणूस जेव्हा झाला तेव्हा स्त्री पुरुष पण झालेच, त्यांची उत्पत्ती झालीच. कारण अशी एक स्टेप असेल की ज्याच्यामध्ये मा स्त्री पुरुषांचं मिलन झालं असेल त्या सुरुवातीच्या काळात आणि एक उत्पत्ती झाली आणि ते मूल झालं, मग त्याची माणसं झाली. तसंच काय झालेलं आहे की ह्या सगळ्या प्रगतीच्या मधून, माणसाच्या टप्प्याच्या मधून, शोधाच्या मधून माणूस हा काय झाला, इथपर्यंत आलेला आहे. आणि आजचं आपल्या हातात असलेलं कुठलंही साधन, कुठलीही वस्तू, सौंदर्य प्रसाधनापासून ते कुठपर्यंत आज आपल्याला लागणाऱ्या सगळ्या गरजा ह्या माणसाने शोधून काढलेल्या आहेत, त्याच्यावर वेगवेगळ्या प्रक्रिया केलेल्या आहेत. आणि मग हे सगळं करत असताना माणूस काय झालेला आहे, विकसित झालेला आहे. आणि विकसित झालेला माणूस मग कशात आलेला आहे, राज्यसंस्थेमध्ये. मॅन is social animal, आणि तो कशात आला मग राज्यसंस्थेमध्ये. आणि राज्य निर्माण झालं की ज्याला आपण मग लातूर म्हणू, महाराष्ट्र म्हणू, ज्याला आपण काय म्हणू, सगळा आपला भारत देश म्हणू. अशा सगळ्या राज्याच्या मधून माणूस विकसित होऊन राहत गेला. आणि मग या माणसानं आता कशाचे शोध लावलेले आहेत? आज आपली विल्यम्स ही कशामध्ये आहे? अंतराळात आहे. हां, आहे की नाही आपले एक आता काल परवाच बातमी आली बघा की हिला बाहेर अंतराळातून कधी येता येते, सुनीता विल्यम्सला कधी येता येते बाहेर.
मोबाईल
म्हणजे अजून ती एक जग आपलं हे जे दिसतं आहे ते एक जग असं आहे की जे अंतराळात आहे, जे दिसत नाही ते एक जग असं आहे की जे चंद्रावर जाऊन आणि भारतात भारताचा मध्ये भारत देशामध्ये आपण जन्मलो याचा आपल्याला खूप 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 अभिमान वाटावा.
दे ना इथे, पास कर ना इथं.
अशी गोष्ट सगळ्यात पहिल्यांदा चंद्रावर जाणारा सुद्धा, अंतराळाचे शोध लावणारा सुद्धा हा भारतातला माणूस आहे. आणि हा म्हणून भारत देश काय आहे, विकसित आहे, प्रगतशील आहे आणि आजही प्रगतीच्या टप्प्यात आहे. मग अशा ह्या सगळ्या माणसाच्या ह्याच्यात आज आपण चंद्रावर गेलो, आता सूर्यावर सुद्धा जाऊ, जाऊ की नाही जाऊ, अजून शोध चालूच आहे, सूर्यावर सुद्धा जाऊ. सूर्याच्या ऊर्जेपासून तर आता आपण सगळेच काय जे काय लाईट सुद्धा आज आपण सौर ऊर्जा पा वापरतो, स्वयंपाकाला सुद्धा सौर ऊर्जा, म्हणजे एवढे सगळे कामं आपल्याला माणसाने केलेले आहेत. म्हणजे मग त्या सगळ्यातून काय आलं आपल्या पुढच्या टप्प्यामध्ये, संदेशवहन आलं. सगळ्यात पहिल्यांदा इंग्रजांनी आपल्याला काय केलं, संदेशवहनाचं पोस्ट खातं सुरू करून दिलं आणि तार खातं. मला हे चांगलं आठवते, मी नोकरीला लागल्यावर तारच करावी लागत होती तर माणसाला कळत होतं की यायचे जायचे किंवा काय झाले एकमेकांचे आणि येण्या जाण्याची कारणं कशातून समजत होती, तार करून. तार केली, कुणाची तार आली, तार आली म्हणलं की आम्ही घाबरून जायचो, तार कशाला आली. पण जेव्हा मी सर्व्हिसला लागले होते तेव्हा असं कळलं की तारा आता अशा कशाच्या येतात, फक्त काही वाईट बातमीच्याच तारा येतात असं नाही. पोस्टमधून तर आपण पत्रच पाठवत होतो, पत्र पाठवूनच आपल्याला तो सगळा समाचार आपल्या नातेवाईकांचा, पाहुण्यांचा, मित्रमैत्रिणींचा कळत होता. आणि हे सगळं वहन, संदेश वहन आलं आणि इंग्रजांनी आपल्याकडं पहिल्यांदा रेल्वे सुरू केली. आणि मग त्या रेल्वेच्या मधून जो काही प्रवास आपला पुढं झाला तर तो प्रवास कुठं आला? जगमुठी में. म्हणजे टी व्ही आला, हं? आपलं मोबाईल आला, आपले आता इंटरनेट आलं. इंटरनेटसुद्धा नसले की आपण बेचैन होतो की नेटच नाही, नेटच नाही, नेटच नाही. म्हणजे आता आपण नेट पास व्हायचं का नाही? Nayan Rajmane madam NET pass झालेले आहेत आत्ताच. तर हे नेट नेट पास झालेले आहेत म्हणजे त्या राज्याची इलिजिबिलिटी टेस्ट पास झालेले आहेत. त्या प्राध्यापक तर आहेतच, पण आता अजून ती टेस्ट पास झालेली आहे. म्हणजे मला तुम्हाला सांगायचं आहे, त्यांचा अभ्यास अजून चालू आहे. माझा अभ्यास चालू नाही, पण त्यांचा अभ्यास अजून चालू आहे. तर हे नेट म्हणजे इतकं महत्त्वाचं आहे, सर्व्हिसमध्ये तितकंच महत्त्वाचं आहे आणि आपल्याला आपल्या लाईफमध्ये तेवढंच महत्त्वाचं आहे. हे इंटरनेटसुद्धा आज आलेलं आहे. आणि मग ह्या सगळ्या प्रगतीतून आपण आणि तुम्ही लहानपणी, मला आता एक मुलगी भेटली, तिच्या शाळेमध्ये मी गेले होते, अंदुरे मॅडमने मला बोलवलं होतं. तर तिथं सुद्धा काय सांगितलं मुलीने, आम्ही असे निबंध लिहिलेले आहेत. तुम्ही निबंध लिहिलेत ना? आणि निबंधाच्या मध्ये हे लिहिले, तर कोणते निबंध लिहिलेत? विज्ञानाची प्रगती. कारण आता आपण आलो विज्ञानामध्ये आणि विज्ञान युगामध्ये आपली जी काही प्रगती आहे तर त्याला आता प्रगती झाली, हे किती वर्ष झाली?
विज्ञानाचे फायदे तोटे.
दोनशे चारशे वर्ष झाली ही प्रगती झाली. पण आता आपण या प्रगतीच्या मध्ये आलो तर आता विचार काय करायला लागलो की विज्ञानातून प्रगती झाली का? का विज्ञान हे आपल्याला त्या प्रगतीतल्या वेगळ्या वापराच्या मधून अधोगतीकडे नेत आहे का? अधोगतीकडे अजिबात नेत नाही. कारण नेणारे सुद्धा कोण आहेत अधोगतीकडे?
आपणच.
आपण माणूस. म्हणजे आपण प्रत्येकजण, आपण प्रत्येकजण आहोत. विज्ञानानं खूप प्रगती झाली, आपलं जग जवळ आलं, जग हातात आलं, मुठीत आलं आपल्या. आणि याच्यामधून आपण काय करू शकतो की ह्या विज्ञानाचा वापर आपण कशा कशा पद्धतीनं करू शकतो आणि त्याच्यातून आपण काय काय शोधलं बरं या शो विज्ञानाच्या प्रगतीतून? सुख, समाधान, आपला आनंद, आपला खेळ, आपली सगळी काही भौतिक प्रगती आपण विज्ञानाच्या मधून करून घेतलेली आहे. म्हणून गाडीवर बसून मॅडम पाच मिनिटात आल्या, मला पंधरा वीस मिनिट लागले यायला. म्हणजे ही सगळी प्रगती ह्या विज्ञानाच्या मध्ये झालेली आहे. पण विज्ञानाच्या अधोगती होऊच शकत नाही. जसं विचार माणसाचे कधीही संपत नाही, विचारसरणी कधीही जगातली संपत नाही. तर काय संपत? काय संपत? विचार जसा करो तो माणूस किंवा ती शक्ती ती शक्ती संपते, पण विचार विचारसरणी कधीही संपत नाही. म्हणून तुम्ही मुलींनो आपल्या हातातल्या जगमुठीमे या मोबाईलचं काय करायचं आहे, अतिशय चांगला असा उपयोग त्याचा करायचा आहे की ज्याच्यातून अजून शोध. एका छोट्या मुलांनी माझ्या गावातल्या एक आपलं हेलिकॉप्टर उडतं बघा, तर तसलं एक हेलिकॉप्टर केलं बॅटरीवरचं, आणि ते बॅटरीचे सेल गेलेले. छोटाच मुलगा आहे आठवी नववीचा, पण त्यानं काय केलं, छोटाच एक असा बॉक्स घेतला आणि त्या बॉक्सला गेलेले सेल लावले आणि त्याच्यातून त्याने ते उडवलं. म्हणजे हे शोध माणूस लावतो, मुलं लावतात, तुम्ही लावता, तर असेच उपयोग या विज्ञानाचे आणि या आपल्या हातातल्या या तंत्रज्ञानाचे आपण केले तर आपल्याला काहीच अडचण नाही. मग आता ह्याच्यामधून आपण काय काय झालो बरं या विज्ञानाच्या विकासाच्या टप्प्यातून? शारीरिक प्रगती झाली, मानसिक प्रगती झाली, भौतिक प्रगती झाली, सर्व प्रकारच्या सुविधा. तुमच्याकडे आता तुमच्या रूममध्ये एखादी सुविधा कमी असेल की लगेच खानापुरे मॅडमना, मॅडम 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 आमच्याकडं अमुक अमुक नाही, पाणी टॉयलेटचं थांबलंय, तर लगेचच तुम्ही ताईंना पाठवा.
टेबलवर ठेवतेस का त्रास होत असेल तर? नाही नाही. चालेल. ठेवू शकतेस ना टेबलवर, खूप वेळ लागतो त्याला.
म्हणजे एवढ्या सगळ्या प्रगतीमध्ये आपण काय करतो, लगेच एकमेकांना संदेश देतो आणि त्याच्यामधून आपण काय करतो, हे सगळं करणं हे सगळं सुखाशील मानसिक.
टेबलवर फक्त रेस्ट करून ठेव त्याला. चालेल.
पण या सगळ्या मानसिकतेमधून आत्ता मी तुम्हाला फक्त तीन चार मुद्दे सांगणार आहे या सगळ्या प्रगतीतून.
फक्त बघ अँगल पण बघ.
म्हणजे आपण भाग्यवान आहोत.
तू पण ठेव ठेवू शकतेस.
एक तर आपण माणूस म्हणून, मुलगा म्हणून, मुलगी म्हणून जन्माला आलो, हे अतिशय भाग्यवान आहोत.
कॉटन आहे. अँगल फक्त ऍडजस्ट कर.
आता मी त्या अध्यात्माचा नाही तुम्हाला दाखला देत की काय चौऱ्याऐंशी योनी वगैरे, त्या मला मान्य नाही, तर ते योनी बिवणी जाऊ द्या.
बॅक कॅमेराच आहे.
पण आपण माणूस म्हणून जन्माला आलो, आपण संपूर्णपणे आपला विकास आपल्या माणसाच्या मधून घडवून घेतला, तर या सगळ्याच्या मध्ये आत्ता आपण काय केलं पाहिजे, या विज्ञानाचा वापर करताना या मानसिकतेवर आलं पाहिजे.
नको तसं, असं छान येते.
आणि मग ही मानसिक दुर्बलता का बरं आली? आता खोड्या करतात तुम्ही, बसल्या बसल्या एकमेकीला चिमटे घेत असाल, तुम्ही एकमेकीचे शर्ट ओढत असाल, तुम्ही सांगत असाल अगं बघ मोबाईलवर किती छान संदेश आलेले आहेत, मेसेज आलेले आहेत, हे चालू असेल तुमचं, असावं, तुमच्यामध्येच असावं, काय आम्ही करू शकत नाही. आता आम्ही जेव्हा काही असं बसतो त्यावेळेला आम्ही तेच करतो, तर ते तुमचं चालू असेल हे सगळं. तर हा सगळा माणसाचा स्वभाव आहे. तो काय आहे, तो स्वभाव अगदी सुलभ आहे, म्हणजे न सांगता, न डोक्यात घेता, न विचार करता सुद्धा या गोष्टी आपल्याकडून घडून जातात. पण याच्यामधून ही आत्ताच महत्त्वाच्या विषयावर मी तीन चार मुद्दे तुम्हाला सांगणार आहे की हा जो काही आज सद्यस्थिती म्हणजे एवढ्या प्रगतीची अवस्था आहे आपली, सद्यस्थितीत आपण आज अजिबात प्रगत नाही, जगातल्या कुठल्याही देशाच्या पाठीमागं नाही. लष्कर आपलं तयार आहे, अणुबॉम्ब तयार आहे, अण्वस्त्र तयार आहेत, विज्ञानातले शोध आहेत, शास्त्रज्ञ आहेत. म्हणजे आपण इथं कुठं मा कमी आहोत का? अजिबात कमी नाही. तर मग कमी नाहीत तर मग ही सद्यस्थितीतली मानसिक विकृती का बरं आली आणि हा विषय का बरं तुमच्यासमोर सांगायची वेळ आली? त्याचं सुद्धा कारण काय आहे? आत्ता जसं मी तुम्हाला म्हटलं की मोबाईलचे उपयोग तुम्ही चांगल्या पद्धतीनं करू शकता, शास्त्रज्ञ होऊ शकता. मी राज्यशास्त्राचे आहे, मी माझ्या पोरांना सांगत असते की तुम्ही आमदार व्हा, मन खासदार व्हा, मंत्री व्हा, पंतप्रधान व्हा, राष्ट्रपती व्हा, पण तुम्हाला सांगते की तुम्ही शास्त्रज्ञ व्हा आणि तुम्ही शास्त्रज्ञ होणार, तुम्ही काही ना काहीतरी तंत्रज्ञानातून शोध लावणार. मग हे सगळं झाल्यानंतर सुद्धा ह्या अशा भौतिक प्रगतीतल्या माणसाने का बरं आज असं विकृतीकडे का बरं वळावं? तर त्यालाही काही कारण आहे विकृतीकडे वळण्याचे. आपण म्हणतो ना, ही काल चांगली होती पण आज अशी का वागायला लागली, का वागायला लागली अशी? तर पहिलं कारण आहे की तिच्या काहीतरी मेंदूमध्ये बिघाड झालेला आहे आणि आपण तिला डॉक्टरकडे नेलं पाहिजे. म्हणजे मानसिक दुर्बलता का बरं आली तिला? तणाव आहे तिला घरचा, म्हणून मानसिक तणाव तिच्यावर जास्त मनावर पडला आणि म्हणून ती अशी आज वागते आहे का, हातवारे करते आहे का? अंगात आल्याचा प्रकार नाही बरं का, अंगात आलं की येतच नसतं कोणाच्या. ते फक्त काय करायचं असतं, आपल्याकडं लक्ष ओढून घेण्यासाठी म्हणून केस सोडायचे आणि लगेचच आपलं जिंकायचं, ते काही खरं नसतं. त्याच्यातून मंत्रतंत्र तर अजिबात खरं नसतं. तर हे सगळं मग आपल्याला तिला डॉक्टरकडे न्यायला पाहिजे. म्हणजे काय झालं असेल, मानसिक संतुलन. मग हे मानसिक संतुलन जर बिघडलं असेल तर त्याला सुद्धा आपण दुरुस्त करू शकतो ना, कारण त्याची सुद्धा सोय आपल्याकडे आहे, डॉक्टर आहेत. आत्ता डॉक्टर देशामध्ये असा कुठलाही अणुरेणू आपल्या शरीरातला, अशी कुठलीही पेशी आपल्या शरीरातली अशी नाही की जे ज्याचं डॉक्टर विच्छेदन करू शकत नाही. मेल्यानंतर तर पोस्टमार्टम करतातच, पण अगोदर सुद्धा आता आपण दवाखान्यात गेल्याबरोबर आपलं रक्त तपासायला देतात, म्हणजे ते काय आहे, एक प्रकारचं रक्ताचं विच्छेदन आहे. आणि त्याच्यामधून काय बघितलं जातं, हिला मलेरिया झाला, कावीळ झाला, कोरोना झाला, काय झालं, कशाचं इन्फेक्शन झालं हे कळतं. म्हणजे काय होतं, हे मानसिक संतुलन. आणि हे मानसिक संतुलन जर असं बिघडलं तर उपाय आहे, गंडेदोरी नाही, मांत्रिक नाही. तुम्ही तर सगळ्या मुली तंत्रज्ञानाच्या आहात, त्याच्यापासून लांब राहा. कारण आम्ही या नारी प्रबोधन मंचांतर्गत काय करतो, अंधश्रद्धा सुद्धा निर्मूलनाचं काम करतो. मॅडम तुम्हाला दाखवतील, आमचा एक पंधरा वीस कृतीचा कार्यक्रम आहे नारी प्रबोधन मंचचा, तर त्याच्या त्याच्यामध्ये आम्ही काम करतो. म्हणून तुम्ही तिकडं जायचं नाही अंधश्रद्धेकडं. तर तुम्ही तंत्रज्ञानाचे असल्यामुळं सतत ह्याचे शोध लावायचं, बघायचं की काय झालं, काय झालं, काय झालं. म्हणून त्या मुलीला दोष द्यायचा नाही, तिला वेगळं टाकायचं नाही, तिला काहीतरी एक आता ही आपल्यापेक्षा विकृतीनं वागायली म्हणून तिला दूर सारायचं नाही. तर तिला विचारायचं तुला काय होतंय, डॉक्टरकडे न्यायचं, डॉक्टरला सांगून त्यांचे तिचे विलाज करायचे, म्हणजे मानसिक संतुलन काय होईल याचं कमी होईल. आता दुसरं काय बरं होईल अजून असं सद्यस्थितीत या विकृतीकडे जायला माणसाला? आता आम्ही म्हणतो बघा की आमच्या लहानपणी असं नव्हतं. मी ह्या दोघीपेक्षा मोठी आहे बरं, मी आता बहात्तर वर्षाची आहे. तर मी असं म्हणते की माझ्या लहानपणी असं नव्हतं. असं नव्हतं म्हणजे काय होतं, आम्हाला पायी जावं लागत होतं अकरा किलोमीटर चालून शाळेमध्ये, तेवढं चालून यावं लागत होतं, पोवावं लागत होतं, नदीतून जावं लागत होतं. म्हणजे आमच्या शरीराला एवढा व्यायाम होता की आम्ही आमचं मानसिक संतुलन अजूनही बिघडलंच नाही, अजूनही काही आमच्या मानसिकतेला झालेलं नाही. आपण चांगल्या कामात राहिलो, सतत कामात राहिलो, सतत काही ना काहीतरी व्याप शोधाचे कशाचे वा लावून घेतले तर तुम्ही अभ्यासाचे लावून घ्या, कारण तुम्हाला जर काही हव्यास करायचाच असेल तर अभ्यासाचा करा आणि या अभ्यासामधून तुम्ही खूप मोठ्या अशा तुमच्या पुढच्या पुढच्या डिग्र्या सगळ्या मिळवून घ्या. मग हे सगळं असं झा करता येते आपल्याला, तरीसुद्धा हव्यास हव्यास कशाचाच व्हावा? आता मी तुम्हाला सांगितलं अभ्यासाचा हव्यास व्हावा, मला कशाचा व्हावा? मला असं व्हावा की फक्त दोन वेळेला मला जेवायला मिळालं, कपडा मिळाला अंगाला, अन्न रो वस्त्र निवारा मिळाला, झाल्या ना गरजा आपल्या. पुढं आम्ही दोन गरजा मागितल्यात अजून सरकारकडे, सरकारने त्याही दिल्यात, कारण आपल्या घटनेमध्ये मूलभूत हक्क अधिकार आहे, त्याच्यामध्ये अन्न वस्त्र निवारा या मूलभूत गरजा आहेत. पण त्याच्याबरोबर आम्ही संघटनात्मक काय मागितलं तुमच्यासाठी? शिक्षण आणि रोजगार. आता पाच मूलभूत गरजा गरजा झाल्यात आपल्या. काय? अन्न वस्त्र निवारा, शिक्षण आणि रोजगार. काम सुद्धा तुम्हाला मिळालं पाहिजे, पैसा सुद्धा मिळाला पाहिजे. मग तरी सुद्धा तुमचं हे विकृती येण्याचं काय कारण असेल बरं? काय कारण असेल विकृती येण्याचं? तर आता दुसरं कारण आहे अतिशय महत्त्वाचं तुम्हाला मला सगळ्याला, आकर्षण. आकर्षण आकर्षण कशा कशाचं असावं? पुस्तकाचं मिळवाय पुस्तकं मिळवायचे, शोध लावायचे, मायक्रोस्कोप खाली बसायचे, हे आकर्षण असावीत ना तुम्हाला. तुम्ही मॅडमला काय मागावं की मॅडम आम्हाला तुम्ही आता काय द्या, मायक्रोस्कोप द्या, आम्हाला इथं काही सुविधा द्या, इथं काही शिकवा, इथं कॉम्प्युटरचे क्लास घ्या, इथं एम एस सी I टीचे क्लास घ्या. वेळ तुम्हाला जेव्हा वेळ असतो तेव्हा तुम्ही ते शिकून घेण्याचे क्लास घेण्याचं मॅडमला मागणी करावी, प्राचार्यांना मागणी करावी, शासनाकडे पाठवावी, तर ते होईल. आणि झालंय बऱ्याचशा वसतिगृहामधून हे सुरू आहे. तर तसं तुम्ही करावं, म्हणजे आकर्षण आपल्याला असावं. आणि अतिशय महत्त्वाचं असं की काय, एकलकोंडेपणा नसावा आणि आपल्याकडे पैसा जास्त नसावा.
आहेत की नाही? आकर्षण, पैसा आणि हव्यास, तीनच गोष्टी आहेत. मला वाटतं तीनच गोष्टी आहेत. तुम्हाला काही याच्याशिवाय गोष्ट कळली तर आम्हालाही सांगा. आकर्षण कशा कशात? आता कपडा लत्ता तर सोडाच, तुमचे सगळ्यांचे कपडे कलर वगैरे तर सगळ्यांच्याकडे असतात, तरी आकर्षण म्हणून एखादा ड्रेस घ्या वाटला, आता माझ्यासारखी साडी घ्यावी वाटली, साडी घालावी वाटली. हां, माझ्या मुली तर मला म्हणायच्या, मॅडम तुम्ही एवढ्या छान साड्या घालतात, आम्हालाही घालायची. मी म्हणायची घरी येऊन घेऊन जा आणि घाला. तर मी छोट्या गावात नोकरी केली. छोटं म्हणजे खूपच मोठं होतं, पंधरा वीस हजार लोकसंख्येचं गाव होतं मी प्राध्यापक असताना. तर माझे त्यांचे घरगुती संबंध असायचे, येऊन घेऊन जा. असं आकर्षण असावं, पण आकर्षण कशाचं नसावं? शारीरिक, लैंगिक आणि जे आपल्याला, त्याच्यावर मॅडम बोलणार आहे, जे आपल्याला आपल्या बदनाम करणाऱ्या, आपल्या आईवडिलांची बदनामी करणाऱ्या अशा कुठल्याही गोष्टीचं, चोरीचं सुद्धा आकर्षण नसावं. कारण चोरी करणं सुद्धा काय आहे, एक प्रकारचं आकर्षण आहे. हव्यासापोटी माणूस चोरी सुद्धा करतो आणि चोरून घेतलेल्या वस्तूचं त्याला कळतं पुन्हा की आता हे उघड वापरता येत नाही. म्हणजे आज सेबी आणि ईडी मागं लागलेत बघा. तर आज हे सगळे जे काही करप्ट भ्रष्टाचारी लोक आहेत की नाही, तर त्यांच्यामधून काय झालेलं आहे, त्यांना आज किती सोनं घरात त्यांच्या असू द्या, आपण बघतो पेपरला वाचतो की एखाद्याच्या घरी पेटारो भरून काय निघाल्या नोटा, सोनं किती निघालं, शंभर तोळ्याच्या पुढचं किलोवर दहा किलो वीस किलो, पण त्या लोकांना प्रत्यक्षात कधीही वापरता येत नाही. कारण त्यांना सातत्यानं भीती असते की माझ्या पगारापेक्षाही जास्तीचं मी काय केलेलं आहे, कुणाचं तरी शोषण करून हे मिळवलेलं आहे आणि म्हणून माझ्यावर धाड पडणार आहे आणि म्हणून मला ते काय करता येणार नाही, अंगावर घालून फिरता येणार नाही. पण मी आरे मॅडम, Rajmane मॅडम, Khanapure मॅडम, आम्ही मात्र जे काही दोन तोळे चार तोळे असेल ना आमच्याजवळ, ते आम्ही सणावाराला घालून फिरतो, पण आम्हाला भीती नाही. असं आकर्षण आपल्याला कामापुरतं असावं. त्याच्यातून आपल्याला जेवढा काही आपल्या शरीराला, आपल्या घराला, कुटुंबाला, शिक्षणाला जेवढं काही लागतंय तेवढं नाही मिळालं तर आपण सरकारकडे मागूच आणि जाऊच सरकारकडे. आणि हे सगळं करत असताना सुद्धा आपल्याला काय मिळू शकतं, समाधान मिळू शकतं, शांती मिळू शकते, आनंद मिळू शकतो. मला वाटतं प्रामाणिकपणे केलेल्या कामातून मिळालेल्या मोबदल्यातून जेवढं म्हणून आपल्या मुलांना, नातवंडाला समाधान मिळत असेल, तेवढं समाधान एखाद्याच्या घरामध्ये हे सगळं पडलेलं आहे, आहे सा-, साहित्य, पण त्याला काय शुगर आहे, बी पी आहे, त्याच्या लेकराला लिव्हरच झालंय, त्याचं लेकरू वेडच झालंय, त्याला मेंदूचं संतुलनच बिघडलंय, असे एवढे प्रॉब्लेम त्याच्या पुढं आहे. तर आपण तसलं कुठलं कसंच आकर्षण न पाळता जर आपण आपल्या पद्धतीनं व्यवस्थित चांगलं राहिलो, मुलगी म्हणून तुम्हाला कसं राहायचं आहे आणि मुलीच्या बाबतीत काय करायचं आहे, वागायचं आहे, तुम्हाला मॅडम रोज सांगतात, पण आता राजमाने मॅडम अजून सांगणार आहे तुम्हाला. तर तुम्ही सगळ्यांनी तुमची जरा आम्ही फरफट केली, तिकडून इकडं, इकडून तिकडं धावपळ केली, मॅडमची सुद्धा धावपळ केली. आम्ही जरा थोडेसे काय वेळेचे म्हणून मॅडमला मी बरोबर पावणे दहाला, पावणे अकरालाच फोन केला, मॅडम मी आलेली आहे. मॅडम म्हणाले आमची लाईट गेलेली आहे, मी जरा त्या धावपळीत आहे. म्हटलं चालू द्या चालू द्या. तरी मी येऊन मग सगळा प्रिमायसेस बघितला, मला खूप छान वाटलं मॅडम. आणि मॅडमचं जे काही कौशल्य आहे एवढ्या सगळ्यात, म्हणजे आम्हाला त्यांनी काय केलं माहिती का, लाईट नाही हे कारण सांगितलं एका वाक्यात, पण मला दहा मिनिट पंधरा मिनिट फिरवलं त्यांनी प्रिमायसेस बघायला, चला आमचं प्रिमायसेस बघू. म्हणजे हे काय झालं म्हणायचं, वेळेत सुद्धा आपल्याला हजरजबाबीपणानं कसं एखाद्याला गुंगवता येतं, वाईट मार्गाने.
वा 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 वा, टाळ्या.
गुलाब की तरह खिलो, गुलाब की तरह खिलो और फूल की तरह जिओ, फूल की तरह जिओ.